दापोली येथील साई रिसॉर्ट प्रकरणी आमदार अनिल परब यांचे निकटवर्तीय सदानंद कदम यांना आज सोमवारी सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केलाय. तब्बल अकरा महिन्यानंतर त्यांना हा जामीन मिळालाय. त्यांच्या समर्थकांनी खेड शहरात यावेळी जल्लोष केला. सदानंद कदम यांना दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी चार तासांच्या चौकशीनंतर ईडीनं अटक केलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली मुरुड येथील साई रिसॉर्टच्या बेकायदा बांधकाम आणि संशयास्पद खरेदी विक्री प्रकरणात सदानंद कदम यांना अटक झाली होती. ईडीचे अधिकारी दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेसात वाजता कुडोशी येथे अनिकेत फार्म हाऊसवर म्हणजेच सदानंद कदम यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यानंतर सदानंद कदम यांना ताब्यात घेऊन ते पथक मुंबईच्या दिशेनं गेलं होतं आणि त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली होती. अकरा महिन्यांच्या न्यायालयीन लढाईनंतर सदानंद कदम यांना जामीन मिळालाय. यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पी एम एल ए विशेष न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळला होता. त्या निर्णयाला कदम यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. न्यायालयाने सुनावणी घेऊन निकाल एक डिसेंबर रोजी राखून ठेवला होता. तो नंतर जाहीर करून कदम यांना दिलासा देण्यास नकार देण्यात आला होता. उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात सदानंद कदम यांनी सुप्रीम कोर्टात दाद मागितली होती. अखेर आज सुप्रीम कोर्टानं त्यांना दिलासा दिला. बातमीनंतर पेढा भरवत आनंद साजरा करण्यात आला. दरम्यान खेड शहरामध्ये सदानंद कदम यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. माजी आमदार संजय कदम आणि माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी एकमेकांना पेढा भरवून आपला आनंद साजरा केला आहे.
खेडचे ज्येष्ठ उद्योजक सदानंद कदम हे गेले दहा अकरा महिने ईडीच्या कारवाईमध्ये नाहक त्यांना जेल भोगावा लागला. त्यांची चौकशी होत असताना त्यांनी दापोलीमध्ये साई रिसॉर्टसारखं एक चांगलं हॉटेल बांधलं. त्या हॉटेलच्या आणि हॉटेलच्या बरोबर हॉटेलमध्ये काम करणारे असंख्य आमचे मुंबईचे चाकरमानी, जे त्यांना व्यवसाय नव्हता, रोजगार नव्हता, तिथं ते त्यांना रोजगार मिळत होता. ते रोजगार बुडवण्याचं काम महापाप या ठिकाणी किरीट सोमय्या आणि किरीट सोमय्याला माहिती देणारे त्यांचे काही जे नेते आहेत, जे बामलावे आहेत, दाढीवाले आहेत, आगलावे आहेत, अशा लोकांनी ही सगळी या ठिकाणी चौकशीमध्ये सदानंद आप्पा यांना अडकवलं आणि सदानंद आप्पा या ज्येष्ठ उद्योजकांना नाहक त्याच्यामध्ये ईडीचा जेल त्याच्यामध्ये भोगावं लागलं. आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचे, मोलमजूर गोरगरीब शेतकऱ्यांचे आशीर्वाद सदानंद आप्पा कदम यांच्या पाठीशी होते आणि म्हणून आज त्यांची ईडीनं मुक्तता केलेली आहे आणि म्हणून त्यांचा आनंद आज संपूर्ण कोकणामध्ये आणि तो कोकणामध्ये होत असताना सदानंद आप्पा यांचं मूळ गाव हे खेड आहे आणि म्हणून खेडमध्ये आज ही बातमी समजल्यानंतर सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्वच समाजसेवकांनी, सर्वच व्यापाऱ्यांनी आज वेगळा पण आनंद साजरा करून इथे पेढे वाटले, बर्फी वाटले, इथे जिलेबी वाटली आणि मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर फटाके वाजून.
खेडमधील प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय सदानंद आप्पा कदम यांना आज सुप्रीम कोर्टाने जामीन मंजूर केलेला आहे. गेले वर्षभर त्यांच्यावरती कारवाई झाल्यामुळे ते आर्थर रोड जेलमध्ये होते, परंतु एक उमदा तरुण कार्य एक उद्योजक या राजकीय याच्या बळी ठरला आणि खोट्या केसमध्ये त्यांना अडकवून ठेवण्यात आलं. या खेड शहरामध्ये आणि परिसरामध्ये सदाअप्पांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली, अनेक उद्योग धंदे उभे केले गेले. त्यांच्या माध्यमातून इथल्या अनेक तरुणांना रोजगार मिळाला, अनेक कुटुंब या ठिकाणी स्थिरस्थावर झाली. परंतु त्यांच्यावरती ही चुकीच्या कारवाईमुळे ही कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. आज माझ्यासारखा तरुण व्यावसायिक, त्यांचा सहकारी या ठिकाणी अतिशय त्यांना आम्हा सर्वांना आनंद झालेला आहे की सदाअप्पांच्या परत येण्यानं या खेड शहराच्या विकासाला चालना मिळेल, इथल्या उद्योगधंद्यामध्ये असलेल्या तरुणांना न्याय मिळेल आणि आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांमध्ये एक व्यवसायाचा त्यांनी बीज रोवलेला आहे त्याला चालना मिळेल. आणि म्हणून सदाअप्पांना जामीन झाला त्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, माझ्यासारख्या उद्योजकाला आहे आणि खेड शहरातल्या अनेक व्यापाऱ्यांना देखील आहे. सदाअप्पांना आणि सुप्रीम कोर्टाला देखील मी धन्यवाद देतो की सुप्रीम कोर्टाने ही त्यांचा जामीन या ठिकाणी मंजूर केलेला आहे. मी न्यायदेवता आहे, या न्यायदेवतेमध्ये देर आहे लेकिन अंधेर नाही. न्यायाला थोडासा उशीर होतो, सत्याला थोडासा उशीर होतो. त्या पद्धतीने सदाअप्पांनी या ठिकाणी जामीन झालेला आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.